आपण बघत आहात AKP news Marathi. आपला आवाज, आपली ताकद. सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. AKP news Marathi.
Mumbai Agra महामार्गावरील चांदवड तालुक्यातील सोग्रस फाटा येथे शुक्रवार दिनांक आठ ऑगस्ट रोजी दुपारी एक वाजता अत्यंत दुर्दैवी घटना घडली. पिंपळगाव बसवंतहून चांदवडच्या दिशेने भरधाव वेगाने येणाऱ्या एका छोटा हत्ती एम एच पंधरा एच एच पस्तीस एकोणसाठ क्रमांकाच्या टेम्पोने रस्ता ओलांडत असलेल्या शाळकरी मुलांना चिरडले. या अपघातात अक्षय रमेश महाले वय पंधरा या विद्यार्थ्याचा जागीच मृत्यू झाला. या अपघातात अकरा विद्यार्थी जखमी झाले असून त्यापैकी काहीची प्रकृती गंभीर आहे. जखमींना तातडीने चांदवड उपजिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. जखमींमध्ये ओमकार अशोक आहेर, लक्ष्मी शंकर गांगुर्डे, पायल शंकर गांगुर्डे, सोनाली शंकर गांगुर्डे, शुभम ज्ञानेश्वर पवार, शुभम कैलास महाले, वैष्णवी सतीश पवार, वर्षा निवृत्ती गोधडे, मयूर रमेश महाले, सविता शंकर गांगुर्डे, समृद्धी पवार, आदित्य गांगुर्डे आणि दीपक केदारे यांचा समावेश आहे. प्राथमिक उपचारानंतर काही गंभीर जखमी विद्यार्थ्यांना पुढील उपचारासाठी नाशिक येथील रुग्णालयात हलविण्यात आले. या दुर्दैवी घटनेची माहिती मिळताच राज्याचे शालेय शिक्षण मंत्री दादा भुसे यांनी तात्काळ चांदवड उपजिल्हा रुग्णालयात धाव घेतली आणि जखमींची भेट घेऊन पाहणी केली. प्राथमिक माहितीनुसार टेम्पो चालक दारूच्या नशेत होता. पोलिसांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेत मदत कार्य सुरू केले आणि चालकाला ताब्यात घेतले. पोलिसांनी या अपघाताचे नेमके कारण शोधण्यासाठी तपास सुरू केला आहे. स्थानिक ग्रामस्थांनी या दुर्घटनेनंतर महामार्गावरील वेग मर्यादा आणि विद्यार्थ्यांच्या सुरक्षिततेच्या उपायाबाबत प्रशासनाने तातडीने पाऊल उचलावीत अशी मागणी करत काही काळ रस्ता रोकोही केला. या घटनेमुळे महामार्गावर विद्यार्थ्यांच्या सुरक्षिततेचा प्रश्न पुन्हा एकदा ऐरणीवर आला आहे. AKP न्यूजसाठी ब्युरो चीफ अनवर खान पठाण, नाशिक.